तर कुणीही कुणावर टीका करू नये, पडळकरांच्या वक्तव्याबाबत दत्तात्रय भरणेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर एखाद्या अधिकारी चुकला तर अरेरावी करू नये, दत्तात्रय भरणेंचा रोहित पवारांवर हा आरोप आहे.
मी अकोला, काल वाशिम, हिंगोली, नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, त्यामुळे मला ते त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मी मी असू द्या, कुणी असू द्या, शेवटी अधिकाऱ्यांना कुणीही त्यामध्ये मध्ये शेवटी अधिकारी असतो, अधिकाऱ्यांच्या शेवटी कामकाज करताना थोडा हिमत असतात, त्या अधिकाऱ्यांना कुणीच त्या बाबतीमध्ये म्हणजे अरेरावी तुम्ही म्हणता, पण मला मी ते अजून त्या जास्त मी ऐकलेलं नाही. त्या अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे की जरी एखादा कुठं अधिकारी चुकला असला तर त्याला शेवटी कागदावर घेऊन काही गोष्टी बोलल्या पाहिजेत. त्या गोष्टी कुणा कुणी असू द्या, कुणी कुणावरती वैयक्तिक टीका हे राजकारणामध्ये करू नये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, पण कुणी कुणावरती टीका करू नये या बाबतीमध्ये आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुलासा त्या बाबतीमध्ये केलेला आहे.